श्री साईबाबा संस्थानमधील दिव्यांग कर्मचाऱ्यांना तीन चाकी सायकल वाटप श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी तसेच प्रभू नयन फाउंडेशन मुंबई व चार्ल्स ग्रुप मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने श्री साईबाबा संस्थान येथे कार्यरत असणाऱ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना तीन चाकी सायकलचे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री साईबाबा हॉस्पिटल येथे श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षा गाडीलकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले यावेळी श्री गाडीलकर यांनी श्री साईबाबा संस्थान कर्मचारी यांना सायकल उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रभू नयन फाउंडेशन मुंबई व चार्ल्स ग्रुप मुंबई यांचे आभार व्यक्त केले अशाच प्रकारच्या अन्य संस्थांनी पुढे येऊन येथील विविध उपक्रमांमध्ये आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन केले आहे यावेळी प्रभू नयन फाउंडेशन मुंबई व चार्ल्स ग्रुप मुंबई यांचे पदाधिकारी श्री साईबाबा संस्थान रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे अधिसेविका मंदा थोरात जनसंपर्क अधिकारी रुग्णालय सुरेश टोलमारे स्टोअर मॅनेजर शीतल कथले बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट विभागाचे सचिन टिळेकर यांच्यासह कपिल बालोटे सुरेंद्रकुमार पांडे तसेच श्री साईबाबा संस्थानमधील दिव्यांग कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी रुग्णालय सुरेश टोलमारे यांनी केले तर आभार उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी मांडले